तर मंडळी, beetroot हे खायला जेवढे पौष्टिक आहेत तेवढेच आपल्याला खावावेसे वाटत नाहीत, म्हणजे याची चव कुणालाच जवळपास आवडत नाही आणि लहान मुलांना तर नाहीच नाही. beetroot हे रक्तवाढीसाठी खूप चांगलं आहे. बीटरूटचं आपण आज सलाद बनवणार आहोत. सलादमध्ये टाकून तुम्ही वेगवेगळ्या खाऊ शकता किंवा स्पेशल बीटरूटचं सलाद बनवू शकता. मी आज स्पेशल बीटरूटचं सलाद बनवणार आहे. पौष्टिक तर आहेच पण चविष्टसुद्धा लागते हे सलाद. तर कसं बनवतात हे बघूयात आपण. सगळ्यात अगोदर याचं देठ कापून घेतलेलं आहे आणि ह्याला ह्याची पूर्ण जी सालं आहेत ती काढून घ्यायची आहेत. एका तडका पॅनमध्ये थोडंसं ऑलिव्ह ऑइल टाकते मी, तुम्ही कुठलंही ऑइल टाकू शकता. जिरे थोडे जास्त घालायचे मोहरीपेक्षा. दोन मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत एकदम बारीक, त्या मिरच्या पण टाकून घ्यायच्या त्यामध्ये आणि थोडासा कढीपत्ता. चमचा जवळपास साखर, चवीनुसार मीठ आणि आता ह्याच्यामध्ये थोडंसं दही टाकायचं. हे माझ्याकडे लेमन आहे, हे दह्यापेक्षाही याची चव चांगली लागते आणि दह्यापेक्षाही थोडंसं छान लागतं चवीला. तर हेच मी इथे टाकते एका साईडला. आपली ही कोशिंबीर किंवा हे बीटरूटचं सलाद तयार आहे. हम्म, एवढी छान टेस्ट येते, खूप छान. तर एकदा नक्की बनवा आणि खा आणि कसं झालं हे नक्की सांगा.